नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. असं होतं ना आपल्या जीवनामध्ये की अचानक सगळं काही चांगलं चालू असतं, पण आपलं चांगलं चालू असताना आपला रस्ता बंद पडतो, काम बंद पडतात. खूप जण मी बघितलेलं आहे, खूप चांगले ग्रोथ करतात आणि एकदम सडनली वरून खाली पडतात. असं म्हणतात ना, तुमच्यामध्ये जेव्हा अहमपणा येतो ना तर तुम्ही रावणासारखे खाली आपटल्या जातात. म्हणून खूप जण म्हणतात, जसं मला कधी कधी माझी आई म्हणते की तू भरपूर काही गोष्टी करते, पण कधीही मनामध्ये असा अहमपणा नको येऊ देऊ की माझ्यामुळे या व्यक्तीचं चांगलं झालं, माझी अपॉइंटमेंट घेतली म्हणून यांचं चांगलं झालं. तर असं नाही, आपण एक साधन आहे, ईश्वर आपल्या थ्रू कोणाचं तरी चांगलं घेऊन घेत आहे. म्हणून मी नेहमी विचार करत असते की ईश्वरा, माझ्यात अहमपणा येऊ नको देऊ, कारण ज्या दिवशी हा येणार तेव्हा सगळं काही खतम है ना. आपण म्हणतो ना, सडनली एकदम चांगलं चालू होतं आणि खतम झालं. मग आता असं झाल्यावरती करावं काय? खूप जणांच्या घरामध्ये म्हणा की खूप जास्त कलेश असतो, मिस्टरांची प्रगती होत नाही, रोज इंटरव्ह्यू देऊन बघतात, या बिझनेस आहे स्वतःचा, छोटंसं शॉप आहे ते चालत नाही आहे, मग काय करावं, कारण रस्ताच बंद झालेला आहे. अशा वेळेस कोणता उपाय केला जातो? जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला समोरचा मार्ग दिसत नसेल तर तुम्हाला एकच काम करायचं आहे, विष्णू भगवानांना आवाहन करायचं आहे. आपण म्हणतो ना की पृथ्वी जसं ब्रह्म भगवान आपल्याला तयार करतात, तसेच आपल्या पृथ्वीचे पालनहर्ता विष्णू भगवान आहे आणि मोक्षाचे शंकरजी आहे. मग आपल्याला विष्णू भगवानांना बोलवायचं आहे. विष्णू भगवान आपले पालनहर्ता आहे, आपल्याला रस्ता दाखवतात. जर आपल्या हातातनं खूप पाप झाले असतील तर खूप जण म्हणतात ना, हरे राम हरे राम म्हणा, रामाचं नाव जरी घेतलं तर पाप धुतल्या जातात. पण शेवटी तुमचं मन आहे, तुमचं मन किती साफ आहे. मग आता मी मेन पॉईंटवर बोलते की आपल्या जीवनात आपल्याला रस्ते मिळत नाहीये, पैशांसाठी आपले मार्ग मोकळे होत नाही आहे, आपण पुढे काय करायचं काय नाही. अशा वेळेस आपल्या घरामध्ये विष्णू आणि लक्ष्मीचा अशा प्रकारचा एक फोटो घेऊन या. तो फोटो आपल्या देवघरात ठेवायचा. पण यासोबत तुम्हाला मी एक उपाय सांगणार आहे. हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघत आहे तर तुम्ही व्हिडिओ बघताना एकच डोक्यामध्ये क्लिक करायचं की जसं आता ताईंनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि स्वतः मला या गोष्टी माझ्यासोबत होत आहे, मी फील करत आहे, तर त्याच दिवशी तुम्ही तो फोटो घेऊन या आणि त्या फोटोसमोर तुपाचा दिवा लावून बसायचं लाल आसनावरती विष्णू सहस्त्रनाम जे पाठ आहे ते म्हणणं सुरू करा. हा उपाय लेडीज सुद्धा करू शकतात आणि जेंट्स पण. बघा, काही दिवसामध्ये तुमचे उत्तर तुम्हाला मिळतील, मार्ग दिसेल, अचानक कोणीतरी पालनहर्तासारखा येईल, तुम्हाला मदत करेल की तुम्ही हे करा, असं केल्याने तसं होईल. म्हणून ईश्वर कोणत्या ना कोणत्या रूपात येत असतो. ईश्वर स्वतः दिसणार नाही, पण तुम्हाला फील करून देतो की मी आहे म्हणून. म्हणून मी खूप जणांना म्हणत असते, जे लोक मला निगेटिव्ह बोलणारे पण मिळतात ना आपल्याला, पण मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. ते म्हणतात ना कुठे ईश्वर आहे, कुठे दिसतो, तर अशांना ईश्वरच उत्तर देतो, अशांना कधीच उत्तर द्यायचं नाही. मग आपल्या जीवनामध्ये आपल्याला मार्ग मिळत नसेल तर हा उपाय करा आणि रोज याचा पाठ करा, काही दिवसामध्ये रिझल्ट मिळेल. धन्यवाद.